गेले एकवीस ते बावीस दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाल्मिक कराड हेच नाव गाजत आहे. प्रत्येकाच्या तोंडामध्ये वाल्मिक कराड यांचंच नाव आहे. वाल्मिक कराड यांची चौकशी करा, वाल्मिक कराड यांना अटक करा, याबरोबरच मोर्चे निघाले, आंदोलन. पवनचक्की खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आरोपी आहेत. त्याबरोबरच वाल्मिक कराड यांच्यावरती संतोष देशमुख खून प्रकरणाचे सुद्धा गंभीर आरोप आहे, त्यांचा हात असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये या मुद्द्यावरती आंदोलनं झाले, मोर्चे झाले, अनेक नेत्यांनी तसा आरोपसुद्धा केलेला आहे. वाल्मिक कराड यांना शोधण्यासाठी सी आय डीचे पथकं तैनात करण्यात आली होती. पथकाकडून शोध घेतला गेला, मात्र वाल्मिक कराड त्यांच्या हाती लागले नाहीत. शेवटी वाल्मिक कराड यांनी एक व्हिडिओ जारी केला आणि व्हिडिओमध्ये भूमिका मांडली, आपली भूमिका मांडली आणि त्यानंतर स्वतः Valmik Karad Pune C I D कार्यालयामध्ये हजर झाले, शरण आलेले आहेत. पण वाल्मिक कराड यांनी अगोदर जो व्हिडिओ जारी केला त्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, नेमकं ते काय म्हणालेत हे आपण पाहूया.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मटा मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.